आज आपण अशीच एक भाजी घेऊन आलेलो आहोत, ती आहे दोडक्याची भरली दोडकी. तर भरली दोडकी बऱ्याच जणांना आवडतात भरल्या भाज्या. तर भरली दोडकी आपण आज कशी करायची आहे ते पाहूया. त्याच्यासाठी मी घेतलेले आहे शेंगदाणे, सुकं आणि ओलं दोन्ही पण खोबरं घेतलेलं आहे, तीळ आहेत. आता मी इथे जे घेतलेलं आहे शेंगदाणे, तीळ आणि सुकं खोबरं या बाजूला जे आहे ते हे मी शेंगदाणे आधी थोडेसे तेलावर परतून घेतलेत आणि मग थोडे शेंगदाणे होत आल्यावर त्याच्यामध्ये सुकं खोबरं आणि तीळ घालून ते देखील गुलाबी करून घेतलेले आहे. त्याचबरोबर इथं ओलं खोबरं जे आहे तर ते देखील मी शेंगदाणे, तीळ, खोबरं भाजून झाल्यावर सेपरेट भाजलेलं आहे, कारण त्याला छान गुलाबी रंग येऊन ते खुसखुशीत व्हावं त्यासाठी मी ते सेपरेट भाजलेले आहे. त्यामुळे इथे शेंगदाणे, तीळ, सुकं खोबरं आणि इथं ओलं खोबरं छान मी थोडंसं तेलावरती खमंग भाजून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे याच्यामध्ये एकच कांदा हे तेलावरती परतून घेतलेला आहे. साधारण 7 ते 8 लसूण पाकळ्या, एक छोटीशी मिरची, हे सगळं ठेचून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे शेंगदाणे आणि हे जे खोबरं आहे हे छान बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर ते आधी आपण वाटण करून घेऊया. दोडका जो आहे तो सुरुवातीला त्याची आपण सालं काढून घेतलेली आहे. आता सालं जी काढलेली आहेत ती अगदी खूप काढलेली नाही आहे, थोडंसं ठेवलेलं आहे जेणेकरून ते अति मऊ होऊ नये म्हणून. आणि मग त्याचे तुकडे करून घेतलेत आणि तुमच्या आवडीवर आहे किती साईज ठेवायची ती. आणि मध्ये चीर मारून घेतलेली आहे. दोडका किडका आहे का हे चेक केले आणि पाण्यात टाकून घेतलेला आहे. आता इथे जो मसाला घेतलेला आहे त्याच्यामध्ये साधारण 2 चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. आता दिसताना हे वरून समजत नाहीये, पण खरं तर तो 2 चमचे आहे. साधारण 1.5 चमचा मिक्स मसाला आहे. साधारण एक सव्वा चमचा गोडा मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा धणेजिरे पावडर आहे, पाव चमचा हळद आहे. आता इथं मी दही घेतलेलं आहे 2 चमचे आणि मी थोडंसं लिंबू देखील पिळणार आहे. तर आता आपल्याला हा मसाला आणि हे दही या सगळ्या मिश्रणात टाकायचं आहे. आता आपण हे सगळं पाहू शकता, मी हे वाटून घेतलेलं आहे. मग असं सगळं वाटण, कांदा जो परतलेला आहे तो आपल्याला वाटायचा नाही, तो तसाच ठेवायचा आहे. ठेचलेले लसूणही तसेच ठेवायचे आणि कोथिंबीर. आता ह्याच्यामध्ये हे सगळे मसाले, दही टाकून आपण ह्याचं जे मिश्रण तयार करून घेणार आहोत आणि ते दोडक्यामध्ये भरणार आहोत. तर आता आपण टाकून घेऊया मिश्रण. आपण आता हे जे वाटण आहे याच्यामध्ये हे मसाले टाकून घेऊया.
दही आपण आधी थोडं सांभाळून टाकूया, कारण ते फार पातळ होणार नाही याची काळजी घेऊया. साधारण 2 चमचे मी दही टाकलेलं आहे. आता ही एक छोटी लिंबाची फोड आहे, ती पिळून घेते. तर मी अजून एक लिंबाची फोड पिळून घेणार आहे, कारण दहीचा आंबटपणा आणि लिंबाचा आंबटपणा ह्याच्यामध्ये फरक आहे. आता हे सगळं आपण एकजीव करून घ्यायचं आहे, अगदी छान कालवून घ्यायचं आहे. हाताने आपण कालवून घेऊया हे छान.
मीठ आणि गूळ आपण टाकून घेऊया. अर्धा चमचा मीठ आणि गुळाचा खडा टाकायचा. चटणी मसाला आहे त्यामुळे अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे.
जे मिश्रण आहे हे या दोडक्यामध्ये एक एक करत भरत जाणार आहोत. दोडका हा जाड जरी असला ना तरी अतिशय कोवळा आहे, तर त्यामुळे तो शिजायलाही छान शिजणार आहे. हे जरा थोडं सांभाळून टाकायचं, कधी कधी मध्ये तुटतो, त्यामुळे मिश्रण भरताना एक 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 करत आपण भरत येऊया. सगळ्या बाजूनी ते चांगलं लागेल अशा पद्धतीनं भरूया. आणि आता सगळा जो दोडका आहे तो आपण भरून घेऊया. आपण सगळे जे दोडके आहेत ते भरून घेतलेले आहेत. आता आपण फोडणी टाकून घेऊया. साधारण अर्धा ते पाऊण वाटी तेल मी टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती तेल चांगलं तापलेलं आहे, तर थोडं पाव चमचा हिंग टाकूया. गॅस मी बारीक केलेला आहे आणि हे दोडके आहेत ते टाकून घेऊया. उर्वरित दोडके जे आहेत ते टाकून घेऊया. मसाला ह्यातला टाकून घेऊया. आपल्याला जर वाटलं की मसाला जास्त वाटतोय, आता भाकरीशी खायचा म्हणून थोडाफार लागणार, पण मला थोडासा जास्त वाटतं म्हणून मी अर्धा वाटी मसाला ह्यातला काढून ठेवते. पुन्हा एकदा आपण हे करू शकतो. आणि आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि चांगली वाफ येऊ द्यायची आपल्याला. तर गॅस मी पूर्ण बारीक केलेला आहे आणि आता छान वाफ येऊ देऊया. एक वाफ आलेली आहे, आता आपण बघूया. आता आपण काय करूया, ह्याच्यामध्ये एक वाटीभर मी जे मिक्सरचं भांडं आहे त्यातलं वाटण आणि थोडंसं दही शिल्लक होतं ते देखील याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया.
पहिली जी वाफ आहे जी पाणी न टाकता येते तर त्याला ना छान हिंगाचा वास खूप छान येतो. आता आत्ता माझ्याकडे ना मेथी संपलेल्या होत्या, तर मेथीचे दाणे देखील तुम्ही जरूर टाका. मेथीचे दाणे आणि थोडं हिंग आणि त्याच्यावर मग दोडका टाकायचा. आता पुन्हा आपल्याला एक छान वाफ आणायची आहे ज्याच्यामुळे दोडका चांगला शिजेल. साधारण 10 मिनिटं झालेली आहेत, तर भाजी शिजली आहे का पाहूया. छान त्याला तवंग सुटलेला आहे. आता खरं तर ही भाजी थोडी चमचमीत छान लागते म्हणून मी थोडं 1/4 वाटी तेल टाकलेलं आहे. पण ज्यांना तेलामुळे त्रास होतो, ॲसिडिटीचा किंवा इतर काही गोष्टी, तर त्यांनी कमी टाकलं तरी हरकत नाहीये. आता आपण दोडका जो आहे तो शिजलाय का पाहूया आणि मग गॅस घालवून टाकूया. पहा आपला हा जो दोडका आहे असा सहजपणे तुटला तर तो शिजलेला आहे छान. आता आपण ह्याच्यावरती छान कोथिंबीर टाकून घेऊया आणि गॅस आता आपण घालवून टाकूया. अशा पद्धतीनं आपली भरली दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. तर पाहू शकता तुम्ही त्याला छान तेलही सुटलेलं आहे आणि मसाला अगदी छान मिक्स झालेला आहे, दोडकाही छान शिजलेला आहे. तर अगदी सोपी, सुंदर, चटकदार भाकरीसोबत खाल्ली तरी खूप सुंदर लागते ही भाजी. तर जरूर करून पहा, खाऊन पहा. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.